Thane जिल्ह्यातील अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणूक प्रचारासाठी अवघे दोन दिवस शिल्लक असताना प्रचाराच्या रणधुमाळीला आता मोठ्या नेत्यांच्या सभांमुळे अधिक धार येणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार तेजश्री करंजुले पाटील व नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचाराला बळ देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या अंबरनाथमध्ये जाहीर सभेला संबोधित करणार आहे. ही महत्त्वाची प्रचारसभा उद्या सायंकाळी ठीक पाच वाजता अंबरनाथ पूर्व येथील गावदेवी मैदानात आयोजित करण्यात आली असून अंबरनाथ शहरातील भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः मैदानात उतरणार असल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या सभेबाबत भाजप आमदार किसन कथोरे यांनी माहिती दिली की अंबरनाथच्या विकासासाठी आणि भाजपाला अधिक बळ देण्यासाठी ही सभा अत्यंत महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून प्रचाराला नवी दिशा मिळणार आहे. दरम्यान या जाहीर सभेला जास्तीत जास्त अंबरनाथकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केले.
तुमची माहिती जरा थोडीशी चुकीची आहे. अंबरनाथचाच मी पहिला आमदार होतो आणि अंबरनाथकरांनीच मला पहिला आमदार केलेले, त्यामुळे अंबरनाथचं ना माझं नातं हे जुनं नातं आहे. त्यामुळे मी आज आलो असा काही नाही. अंबरनाथशी माझ्या जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि ते कायम राहतील. फक्त एकच आहे की अंबरनाथच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता यावी या भूमिकेतून आम्हाला सगळ्यांना आर पी आय असेल, आम्ही सगळे भारतीय जनता पार्टी एकत्रितपणे लढतोय आणि चांगल्या विचारातून ही सत्ता यावी हीच फक्त इच्छा. त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ उद्या सहा वाजता अंबरनाथच्या गावदेवी ग्राउंडवर अंबरनाथकरांना खऱ्या अर्थाने विकासाचं मॉडेल काय असावं हे सांगण्यासाठी, आमच्या नगराध्यक्षांना आशीर्वाद देण्यासाठी आणि आमच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी उद्या येतात. निश्चितपणे एक चांगला संदेश अंबरनाथमध्ये जाईल आणि अंबरनाथची जनता सुज्ञ आहे. पहिल्यांदा अंबरनाथच्या जनतेला कमळ या निशाणीवर बटन दाबण्याची संधी मिळते. मी अंबरनाथकरांना एकच विनंती करेल की तुम्हाला ही संधी खऱ्या अर्थाने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे. योगायोग आहे, हा लक्ष्मीचा दिवस आहे, वार आहे, महिना आहे, त्यामुळे नक्कीच एक चांगल्या विचारातून आमची लक्ष्मी तिथे विजयी होईल आणि नक्कीच नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा बसेल असा मला विश्वास आहे.
याप्रसंगी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील, maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, रिपाई आठवले गट व इतर पक्षयुतीचे अध्यक्ष कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार व पदाधिकारी, भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.